नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओच्या माध्यमातून बॅच क्रमांक 63 मधील अनुक्रमांक 1 ते 200 पर्यंतच्या उमेदवारांना निकष पडताळणीकरिता बोलवण्यात आलेला असून त्यांना कोणकोणत्या तारखेस बोलवण्यात आलेलं आहे व कोणत्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे व लागणारे डॉक्युमेंट्स काय काय असणार आहे, निकष पडताळणी पूर्ण होताच तुम्हाला नेमणूक दिली जाणार आहे का, याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप करता पूर्ण बघायचा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल.
पाहू शकता, बॅच क्रमांक 63 मधील अनुक्रमांक 1 ते 100 पर्यंतच्या उमेदवारांना Mumbai विभागात कर्तव्य करण्यास इच्छुक असल्यास नोंदणी प्रक्रियेसाठी दिनांक 8/5/2024 रोजी व दिनांक 9/5/2024 रोजी
101 ते 200 पर्यंतच्या जवानांना
वर्ल्ड ट्रेड सेंटर Mumbai येथे सकाळी 10 वाजता हजर राहायचं आहे. सोबत आपले चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र किंवा चारित्र्य पडताळणी पत्राची अर्जाची पोचपावती, पॅन कार्ड, आधार कार्ड, एक फॅमिली फोटो, पासपोर्ट साईज 2 photo, bank passbook इत्यादी कागदपत्रे व त्यांची 3 प्रत झेरॉक्स सोबत घेऊन जायचे आहेत व आपणास कार्यालयीन कारवाई पूर्ण होताच टप्प्याटप्प्याने नेमणूक दिली जाणार आहे. तर मित्रांनो, बॅच क्रमांक 63 मधील अजून देखील गुणवत्ता यादी आलेली नसून ज्यांना ज्यांना SMS आलेला आहे त्यांनीच हजर व्हायचं आहे, ज्यांना SMS आलेला नाही त्यांनी हजर व्हायचं नाही आहे. तर गुणवत्ता यादी येताच आपल्या टेलिग्राम चॅनलवरती ती यादी तुम्हाला भेटून जाईल. टेलिग्राम चॅनल अजून देखील जॉईन केलं नसाल तर टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, लगेच जॉईन करायचं आहे. अधिक माहिती तुम्हाला तिथं भेटून जाईल.
एक अनुक्रमांक 1 ते 200 पर्यंतच्या उमेदवारांना दिनांक 8/5/2024 रोजी व दिनांक 9/5/2024 रोजी बोलवण्यात आलेला आहे. तर ज्यांना ज्यांना बोलवण्यात आलेलं आहे त्यांनी हजर व्हायचं आहे. तर अशा प्रकारे ही थोडक्यात माहिती होती मित्रांनो. माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे तुम्हाला MSF बद्दल संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या अपडेटसह. जय हिंद, Jay Maharashtra.